जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये वन लाईनर प्रश्न विचारलेले आहे, असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहात, जे की येणारे तुमचे दोन हजार पंचवीसमध्ये ही प्रश्न खूप इम्पॉर्टंट असेल. तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, स्वामी विवेकानंदाचा जन्म केव्हा झाला? केव्हा झालेला आहे स्वामी विवेकानंदाचा जन्म? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. पुढचा प्रश्न, अमरावती येथे शिवाजी शिक्षण संस्था श्रद्धानंद छात्रालयाची स्थापना कोणी केली? काय असेल याचं उत्तर? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, डॉक्टर पंजाबराव देशमुख. पुढचा प्रश्न, गुलामगिरी हे पुस्तक कोणी लिहिले? काय याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक ए, महात्मा ज्योतिबा फुले. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती रचना संत ज्ञानेश्वर यांची नाही? कोणती नाही हा विचारलेला आहे, तर कोणती नाही याच्यातला करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी, गीता रहस्य, तीन गाथा, पाच भावार्थ रामायण, सहा मनाचे श्लोक. ही ही रचना संत ज्ञानेश्वर यांची नाही. पुढचा प्रश्न, खालील समाजसुधारक व त्यांनी स्थापन केलेले संस्था याची योग्य जोडी ओळखा. ह्यातली करेक्ट कोणती जोडी आहे ते ओळखायचं आहे. तर काय असेल याचं उत्तर? ऑप्शन क्रमांक सी, महात्मा ज्योतिबा फुले यांनी काय स्थापन केलेलं आहे? सत्यशोधक समाज. पुढचा प्रश्न, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या ग्रंथापैकी कोणता ग्रंथ त्यांच्या मरणोत्तर सन एकोणीसशे सत्तावन्न साली प्रकाशित झाला? कोणता ग्रंथ आहे जे की मरणोत्तर प्रकाशित झालेला आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, वृद्ध बुद्ध अँड his धम्म. पुढचा प्रश्न, अठराशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रभक्त समूह कोणी स्थापन केले? कोणी स्थापन केलेले आहे? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए, विदा सावरकर. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणास सरहद गांधी म्हणून ओळखले जाते? सरहद गांधी म्हणून कोणाला ओळखले जाते? खूपदा विचारलेला प्रश्न आहे. तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी, खान अब्दुल गफ्फार खान. पुढचा प्रश्न, बहुजन समाजाला समाजाला राजकीय निर्णय प्रक्रियेत स सामावून घेण्यासाठी एकोणीसशे सोळा रोजी डेक्कन रयत असोसिएशन ही स्थापना ही संस्था कोणी स्थापन केली?
कोणी स्थापन केले होते? याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए छत्रपती शाहू महाराज. पुढचा प्रश्न, डॉक्टर बी आर आंबेडकर आंबेडकर यांनी कुठल्या वर्षी नागपूरमध्ये बौद्ध धर्माची दीक्षा घेतली? कोणत्या वर्षी घेतली होती त्यांनी बौद्ध धर्माची दीक्षा? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक सी एकोणीसशे छप्पन साली. पुढचा प्रश्न, पुढीलपैकी कोण महात्मा गांधी महात्मा गांधीचे राजकीय गुरु होते? कोण होते महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक बी गोपाळ कृष्ण गोखले. पुढचा प्रश्न, स्वामी विवेकानंदचे गुरु कोण? स्वामी विवेकानंदचे गुरु कोण होते? तर ऑप्शन दिलेले आहे, त्यापैकी करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक डी रामकृष्ण परमहंस. पुढचा प्रश्न, तुम मुझे खून दो मैं तुम्हें आझादी दूंगा हा उद्गार कोणाचे आहेत? कोणाचे आहे हे उद्गार? हे उद्गार ऑप्शन क्रमांक डी नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी हा वाक्य म्हणलेले आहे. पुढचा प्रश्न, राजर्षी शाहू महाराज यांचे मूळ नाव काय आहे? काय होतं यांचं मूळ नाव? ऑप्शन क्रमांक ए यशवंतराव. पुढचा प्रश्न, फ्रंटियर गांधी म्हणून कोणास ओळखतात? फ्रंटियर गांधी म्हणून कोणास ओळखतात? तर याचा करेक्ट आन्सर असेल ऑप्शन क्रमांक ए Khan Abdul Ghaffar Khan. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.